चड्डी बनियन गँग.
नेमकं त्यांची चड्डी कोण, त्यांची बनियान कोण, एकदा त्यांनी सांगावं ना.
की ज्या लोकांसोबत ते बसलेत बाकीच्या गटांमध्ये आहे चड्डी बनियन गँग.
कोणासाठी वापरताय हे शब्द?
नाही अध्यक्ष महोदय, मी नाही नाही नाही, मी वेळ नाही घेते.
हरकत आहे ना.
कोणासाठी शब्द होते? हिंमत असेल तर त्यांनी बोलून दाखवावं हे शब्द कोणासाठी होते.
पहली गल है कि सारी गलती मेरी नहीं, चल जी है भी तो क्या मैं तेरी नहीं.
मला नाही नाही साहेब, मी बोलायला देणार नाही.
चड्डी बनियन गँग.
बघूया हिंमत, नेमकं ते कोणाबद्दल बोलत होते एकदा स्पष्ट करावं सभागृहामध्ये.
आज सभागृहामध्ये आदित्य ठाकरे निलेश राणे यांच्यामध्ये जोरदार वाद झाला. आदित्य ठाकरेंनी चड्डी बनियान गँग असा उल्लेख केला, त्यामुळे निलेश राणे हे पेटून उठले. त्याचं झालं असं की आदित्य ठाकरे हे सभागृहामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करत होते, पण त्यावेळेस ते म्हणाले, तुमच्याबरोबर काही चड्डी बनियान गँग काम करतात आणि त्यांची लोकं मुंबईमध्ये दादागिरी करतात आणि वरतून म्हणतात मुख्यमंत्री आमचाच आहे, मग आम्हाला का वाचवणार नाही. यावरती निलेश राणेंनी आदित्य ठाकरेला विचारलं, चड्डी गँग नेमकं कोणाला म्हणताय, त्याचं नाव घेऊन स्पष्ट सांगावं, हिंमत असेल तर या सभागृहामध्ये बोलून दाखव, मग पाहतो मी पुढे काय करायचं ते. आदित्य ठाकरे हे सांगत होते, मुंबईमध्ये बरेचसे लोक टॅक्स सरकारला न देता अदानी ग्रुपला देतात. ज्या लोकांची 500 स्क्वेअर फूटमध्ये घरं आहेत त्यांना आम्ही टॅक्स माफ केलं होतं आणि हेच चड्डी बनियान गँगवाले लोक त्यांच्याकडून टॅक्स घेतात. नेमकं सभागृहामध्ये आदित्य ठाकरे निलेश राणेमध्ये काय घडलंय, चला सविस्तर पाहू.
नाही, गडबड अशी होते त्यांची, कारण प्रशासकांवर बोलतोय. ठीक.
क्रम कसा आहे हो? क्रम कसा आहे?
तर अध्यक्ष महाराज, मी जे सांगत होतो,
एक एक मिनिट, 5च मिनिट, 5 मिनिट थांबा, 5 मिनिट थांबा. हां,
नाही ते मागून येतात ना, ठीक आहे.
डायरेक्ट. बरं ठीक आहे, बोला बोला.
अध्यक्ष महाराज, मी जे सांगत होतो की गेले 2-2.5 वर्ष या महाराष्ट्रामध्ये जिथे 50% शहरं आहेत, 50% आपली लोकसंख्या शहरांमध्ये राहते, इथे प्रशासक बसवलेले आहेत. प्रशासक बसवल्यानंतर साधारणपणे स्थानिक नागरिकांनी, सामान्य माणसांनी, प्रत्येक व्यक्तीने जायचं कोणाकडे? नगरसेवकाकडे जायचं, आमदाराकडे जायचं, खासदाराकडे जायचं. आणि मग नगरसेवक नसल्यानंतर गटर, वॉटर मीटर हे प्रश्न सोडवणार तरी कोण? वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये आपली आपली पद्धत आहे, प्रशासनाची पद्धत असते, त्याच्यात तुम्ही वॉर्ड ऑफिसरकडे जाता, DMCकडे जाता, AMCकडे जाता, पण हे सगळं करून देखील प्रश्न काही सुटत नाही.
क्रम बदलून घ्या, क्रम बदला. पहिला आदित्य साहेबांचा घ्या, आदित्य साहेबांचा घ्या पहिला.
अनेक टेंडर अशी काढली जातात, अनेक कामं अशी काढली जातात जिथे आपल्याला दिसतं, स्पष्टपणे दिसतं. आणि मग काही सत्ताधारी पक्षातले लोक हा विषय घेतात, काही आम्ही विषय घेतो की कुठे ना कुठेतरी गफलत झालेली आहे, घोळ झालेला आहे, घोटाळा झालेला आहे, गडबड झालेली आहे. आणि ही सगळी गडबड ह्याच्या मागे नक्की कोण आहे तर हे कोणी उत्तर द्यायला पुढे येत नाही. मुळात जनप्रतिनिधी नसल्यामुळे, लोकातून निवडून आलेले प्रतिनिधी नसल्यामुळे ह्यांना काही पडलेलीच नाहीये.
सांग. नाही नाही, पण आता अमीनभाईचा नंबर होता ना,
अधिकारी आपल्या सहीवर चालवत आहेत, आपलं आपलं प्रत्येक ठिकाणी मंडळ बनवलेलं आहे. आणि हे सगळं पाहिल्यानंतर अध्यक्ष महोदय, मला दोन ओळी मी ज्या काही आत्ता पाहिल्या होत्या त्या लक्षात येतात.
नंबर चेंज, ते क्रम चेंज करून घ्या.
परिस्थिती शहरांची बघा कशी आहे.
शेर मी बोलतोय, लोढा साहब ऐकून घ्या. लगाकर आग शहर को बादशाह ने ये कहा, लगाकर आग शहर को बादशाह ने ये कहा, उठा है दिल में तमाशे का शौक बहुत, उठा है दिल में तमाशे आज तमाशे का शौक बहुत, झुका के सर, म्हणजे हे सगळे अधिकारी, झुका के सर सभी शाहपरस्त बोल उठे, हुजूर का शौक सलामत रहे, शहर और भी बहुत है. ही परिस्थिती अशी झाली अध्यक्ष महोदय, तुम्ही मग मुंबई घ्या, ठाणा घ्या, पुणे घ्या, नाशिक घ्या, नागपूर घ्या, कोल्हापूर घ्या, वसई विरार घ्या, सोलापूर घ्या, प्रत्येक शहरामध्ये आज प्रशासक बसवलेले आहेत. प्रत्येक शहरामध्ये ना सत्ताधारी पक्षाचं काही ऐकलं जातं ना विरोधी पक्षाचं काही ऐकलं जातंय. आम्ही आमदार म्हणून कितीही जरी प्रस्ताव टाकले तरी अधिकाऱ्यांना जिथून आदेश येतात, ज्या दफ्तरातून आदेश येतात, ज्या नसत्या त्यांच्यासमोर येतात, त्याच्यावरच तशी कारवाई केली जाते. अध्यक्ष महोदय, जर हे प्रशासक असतील, जर ही मंडळ जे बनवले त्यांनी अधिकाऱ्यांचं, जर हे जनतेचं ऐकणार नसतील, जर हे आमदारांचं ऐकणार नसतील, खासदारांचं ऐकणार नसतील, तर नक्की हे शहर चालले तरी कुठे आणि आपलं राज्य चालले तरी कुठे? हा विचार करण्याचा आपल्याला गरज आहे आज. तसाच प्रश्न नागपूरमध्ये अजनीवनाचा आहे. अजनीवन देखील साधारणपणे आपण पाहिलं तर 500 एकर एवढं रेल्वेची कॉलनी आहे, मान्य रेल्वेची कॉलनी आहे, पण आज जंगल झालेलं आहे. आज तिथे आपण पाहतो चांगले बसले बैठे बंगले आहेत, रेल्वेचेच आहेत, पण जे वन तिथे झालेलं आहे आपण पाहतोय, चांगली झाडी झुडपी आलेली आहे, ते वन छाटून तिथे इंटिग्रेटेड मॉडेल ट्रान्सपोर्टचं एक हब बनवायचं आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही अनेकदा हा प्रयत्न केला आणि आमच्याच प्रयत्नामुळे ते वाचलेलं आहे. अजून 5-6 वर्ष ते अजनीवन तिकडचे स्थानिक लोक रोज तिथे लढा देत आहेत, पण हा प्रयत्न टिकावा एवढ्यासाठी तिथे ऑल्टरनेटिव्ह पण आहे. जास्ती काही दूर नाही, 3-4 किलोमीटरवर एक पर्यायी जागा आहे जिथे झाडं नाही आहेत, जिथे झुडपी नाही, तिथे काही जंगल नाही आहे. आणि तिथे जर हे इंटिग्रेटेड मॉडेल ट्रान्सपोर्ट हब जे आहे, मग रेल्वे, मेट्रो, हायवे वगैरे सगळं तिथे जर आलं तर हे अजनी वन पण वाचेल, नागपूरची जी हिरवगार एक शान आहे ती वाचेल आणि तुम्हाला तिथे सगळं इंटिग्रेटेड मोड पण मिळतं. मग कशासाठी हा प्रयत्न चाललाय की पुण्यामध्ये वेताळ टेकडी तोडा, पुण्यामध्ये रिव्हरफ्रंट तोडा, मुंबईमध्ये घाटकोपर टेकडी तोडा, मुंबईमध्ये कुर्ला ITI मध्ये 9000 झाडं तोडा, मुंबईमध्ये सगळी काही आपण पाहतोय मँग्रोव्हची कत्तल चाललेली आहे. आमचं सरकार असताना अध्यक्षमध्ये मी नाही यील्ड करते, अध्यक्षमध्ये मी वेळ नाही देते. अध्यक्षमध्ये मी मंत्री असताना नाही, अध्यक्षमध्ये मी नाही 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 मी वेळ नाही देते, मी नाव नाही घेतले, मी नाव नाही घेतले अध्यक्षमध्ये, मी नाव नाही घेतले, मी नाव नाही घेतले अध्यक्षमध्ये, मी नाव नाही घेतले.
हरकत आहे ना. अहो, पण त्यांची हरकत काय आहे ते तर ऐकू.
ओ मी
काय हरकत आहे आपली?
मध्ये 9000 झाड तोडले, एकही झाड तोडलेलं नाही. मी त्याने स्वतः भेटून सांगितलं, झाड तोडला पण नाही, झाड तोडण्याचा प्रयत्न पण नाही. ते स्विमिंग पूलची त्यांची जे कल्पना आहे, स्विमिंग पूल पण नाही तिथे. जे त्याने नाही केला ते माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने केला आहे. प्रथम वेळा महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या देशी खेळाचा इंटरनॅशनल स्टेडियम बनवून टाकलाय. ते कुर्ला ITIचे वर्ड काढून टाका प्लीज.
पुढे जाऊया, ठीक आहे, बसा बसा. अध्यक्ष महोदय, हेच बोलत असताना सगळे जिथे आपण पाहतो मुंबईत आज एक महत्त्वाच्या विषयावर तुमचं लक्ष आकर्षित करणं गरजेचं आहे. कारण ठीक आहे, मी पर्यावरणावर बोललो, BSTवर बोललो, मी आज हॉस्पिटल्सवर बोललो, शाळेंवर बोललो, नगरसेवक नाही त्याच्यावर बोललो, पण नगरसेवक नसताना अध्यक्ष महोदय मुंबईमध्ये 2022-23 साली जो रस्त्याचा मेगा स्कॅम झालाय ह्याच्यावर देखील बोलणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, 2023 साली जानेवारीमध्ये म्हणजे ऑगस्टमध्ये 22च्या 2 टेंडर आले होते, ती रद्द झाली. 2023च्या जानेवारीमध्ये 15 जानेवारीला मी सगळ्यांना अवगत करत होतो, मी ओरडून ओरडून सांगत होतो की 5 कॉन्ट्रॅक्टर्स, 5 लाडके कॉन्ट्रॅक्टर्स, त्यांची नावं मी घेत नाही कारण माझं युद्ध हे कॉन्ट्रॅक्टर्स सोबत नाही आहे, माझं युद्ध हे सिस्टम सोबत आहे. मी इथे कोणाची नावं पण घेणार नाही कारण मला कोणाला टार्गेट करायचं नाही. पण अध्यक्ष महोदय, 5 कॉन्ट्रॅक्टर्सना कधी नव्हे तसं मुंबईमध्ये 5 एरियाज बांधून दिले, बनवून दिले, 5 पॅकेट्स. आणि हे 5 पॅकेट करत असताना जवळपास आपण पाहतोय हे टेंडर जे होतं ते 6080 कोटीचं होतं. अध्यक्ष महोदय, आपण असाल, अनेक इथे आमदार आहेत मुंबईतून आलेले ज्यांनी मुंबईत नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. कधीही याच्या आधी आपण सत्तेत होतात, सत्तेत नव्हतात, सगळ्या बाजूनी मुंबई महानगरपालिका स्टँडिंग कमिटी आपण पाहता, सगळेच पक्ष तिथे असतात. कधीही अध्यक्ष महोदय आपण मुंबईमध्ये मायनर रोड्स असतील किंवा छोटे रस्ते असतात त्याचं कॉन्क्रिटीकरण केलं नव्हतं, कारण आपल्या रस्त्याखालती युटिलिटीज असतात, तिथे डक्टिंगसाठी जागा नसते. मध्यंतरी मागणी केली आम्ही आयुक्तांकडे, दोन्ही पक्षाच्या लोकांनी केली, ती त्यांनी आत्ता मान्य केली सद्यस्थितीला, ते तरी देखील पुढचं काय हे अजून चित्र तसंच भुरकट आहे. पण अध्यक्ष महोदय, एकतर मायनर रोडचं कॉन्क्रिटीकरण घेतलं, दुसरं म्हणजे आपल्या इतिहासामध्ये, मुंबई महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये ॲडव्हान्स मोबिलायझेशन फंड 10% कधीही दिला नव्हता. हा ॲडव्हान्स मोबिलायझेशन फंड जेव्हा तुम्हाला ग्रीनफील्ड रस्ते असतात, हायवेज बनवायचे असतात तेव्हा दिला जातो, मुंबईसारख्या शहरामध्ये कधी दिला नव्हता. हा ॲडव्हान्स मोबिलायझेशन फंड 10% दिला. अध्यक्ष महोदय, ह्यानंतरच सगळ्यात मोठा विषय जो मला आपल्या लक्षात आणायचा आणि सगळ्यांना अवगत करायचा आहे तो म्हणजे धारावीचा. धारावी कदाचित आत्तापर्यंत जगात असलेला सर्वात मोठा लँड स्कॅम आहे. अध्यक्ष महोदय, गोष्ट सोपी आहे पण डोंगरा एवढी आहे. धारावी, मूळ धारावी हे 300 एकर आहे. धारावीमध्ये स्लम सोसायटी आहे ज्याला आपण झोपडपट्टी बोलतो, इन्फॉर्मल हाऊसेस आहेत. धारावीमध्ये कोळीवाडा आहे, कुंभारवाडा आहे, चर्मोद्योग आहे, अनेक व्यवसाय आहेत, मायक्रो मीडियम स्मॉल इंडस्ट्रीज आहेत. धारावीमध्ये म्हाडा कॉलनीज देखील आहेत, धारावीमध्ये इमारती देखील आहेत. आणि ह्या धारावीचा पुनर्विकास हा होणं गरजेचंच आहे. धारावीचा विकास हा झालाच पाहिजे, प्रत्येकाला त्याचं घर मिळालंच पाहिजे अध्यक्ष महोदय. पण हा पुनर्विकास होत असताना त्या मूलभूत 300 एकर, मूळ 300 एकरला 250 एकर आपण जोडले, शासनाने दिले, 240 एकर दिले, म्हणजे झाली किती ती जमीन? 540 एकर मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये 540 एकर ही काही कमी जमीन नाही आहे. जे कोणी इथे रिअल इस्टेटमध्ये असतील, जे कोणी बिल्डिंग इंडस्ट्रीमध्ये असतील, त्यांना माहिती आहे की तुम्ही 300 एकरला जेव्हा फ्लॅट्स बनवता, तुम्ही इमारती बनवता, 250 एकरमध्ये नीट तुम्ही सामावून घेऊ शकता. मला वाटतं एक 25 वर्षापूर्वी फेज 1 तिथे झालं, राजीव गांधी नगर आहे मला वाटतं तिथे, बरोबर आहे, फेज 1 झालेलं, म्हाडानी केलेलं. पण अध्यक्ष महोदय, जणू काही हे 250 एकर आता पुरेसे नाहीत, रेल्वेची जमीन पुरेशी नाही, माहीम नेचर पार्क आणि सलीम अली बर्ड पार्क पुरेसं नाही, म्हणून आता काय चाललंय मुंबईत जवळपास 1600 एकर, मग कुर्ल्यातल्या 21 एकरचा मदर डेअरीचा, तिथे तुम्ही तर रिटायर्ड पोलीसवाल्यांना, सरकारी कर्मचाऱ्यांना असेल, मिल वर्कर्सना असेल, BMC कर्मचाऱ्यांना असेल, जे रिटायर होतात, तुम्ही त्यांना तिथे घरं देऊ शकता 21 एकरमध्ये कुर्ल्याच्या मदर डेअरीमध्ये, किंवा तुम्ही गार्डन पण बनवू शकता. पण ते नाही करायचं. आज दुर्दैव मुंबईचं हे आहे की कोणाच्या तरी एका व्यक्तीसाठी, एका उद्योगपतीसाठी, आणि मी त्यांचं नाव नाही घेत कारण वैयक्तिक भांडण मुळीच नाहीये, जे कोणी असं मुंबईला लुटतील आम्ही त्याच्या विरोधात उभं राहू. पण 540 एकर अध्यक्ष महोदय तुम्ही पुनर्विकास त्याच्यात करू नाही शकत. 250 एकरमध्ये तुम्ही ह्या सगळ्या इमारती बसू नाही शकत. अध्यक्ष महोदय, स्पष्टता कुठेच नाहीये की कोळीवाडा जाणार कुठे, कोळी बांधव जाणार कुठे. जसं आज छत्रपती शिवाजी मंडईमधून कोळी बांधवांना बाहेर काढतात, जसं आज ससून डॉकमधून MC काय ते महाराष्ट्र फिशरीज डेव्हलपमेंट कॉर्पोरेशननी BPTला पैसे भरले नाहीत, MBPTला पैसे भरले नाहीत, तिथून कोळी बांधवांना बाहेर काढतात. तसंच अध्यक्ष महोदय, इथून कोळीवाड्यातून धारावीतून तुम्ही कोळी बांधवांना बाहेर काढणार. कुंभारवाडा जाणार कुठे, चर्मोद्योग जाणार कुठे, MSME जाणार कुठे? ही काय नुसतं SRA scheme नाहीये अध्यक्ष महोदय, ही एक सोशल अपलिफ्टमेंट स्कीम आहे. आणि ह्याच्यात जो दुष्परिणाम ह्या मुंबईवर होणार आहे तो हाच आहे की मुंबईला ह्या पुनर्विकासाच्या नावाखाली 1600 एकर हे अदानी ग्रुपच्या घशात घालणार, एका एका ग्रुपच्या घशात घालणार आहे. मग त्याच्यात तुम्ही आमदार राहा, खासदार राहा, नगरसेवक राहा, मंत्री राहा, पालकमंत्री राहा, तुमचा हुकूम चालणारच नाहीये. दस साहेब, हे एवढं भयानक आहे की त्याच्यात अशा काही अटी शर्ती टाकलेल्या आहेत की त्या 1600 एकरमध्ये जर ह्या समुदायाला, ह्या समूह जो आहे, हा अदानी समूह आहे, ह्या समूहाला जर वाटत असेल, ह्या ग्रुपला जर वाटत असेल की आम्ही UDकडे एक परवानगी मागितली किंवा आम्ही BMCकडे एक परवानगी मागितली, 15 दिवसात हो किंवा नाही येणं गरजेचं आहे. जर नाही आलं किंवा हो आलं तरी ह्या ग्रुपची मनमानी तिथे चालेल. मग काय उपयोग आहे अध्यक्ष महोदय आपण निवडणूक लढून? काय उपयोग आहे मुंबई ही मराठी माणसाच्या हातात ठेवून? अध्यक्ष महोदय, काय उपयोग आहे तुम्ही आमदार बना, खासदार बना, मंत्री बना, पालकमंत्री बना, मुख्यमंत्री बना, जर हा ग्रुप तुमचा ऐकणारच नसेल, हुकुमशाह त्यांची चालणार असेल तर? अध्यक्ष महोदय, 1600 एकरमध्ये तुम्ही नक्की काय बनणार आहात? आज मुलुंडमध्ये भीती आहे, आज अक्सा बीचला भीती आहे, आज कांजूरमार्गला भीती आहे की इथे नेमकं काय येणार आहे. कारण सगळ्यांना माहिती आहे की धारावीमध्ये जे अटी शर्ती टाकलेल्या आहेत, हा घोटाळा असा आहे की 2000 सालापर्यंतच जे लोक तिथे राहायचे त्यांना तिकडच्या तिकडे घर मिळणार, तेही 350 एकर, 350 स्क्वेअर फूट मिळणार. 2000 ते 2011 सालापर्यंत त्यांना सगळ्यांना बाहेर ह्या अदानी ग्रुपच्या घरांमध्ये मिळणार. कुठे? तर देवनार डम्पिंग ग्राउंडमध्ये, म्हणजे जिथे कचऱ्याचा ढिगारा आहे तिथे तुम्हाला घर मिळणार. मुलुंडचे इथे आमदार असतील त्यांना देखील माहिती आहे की भीती तिथे किती निर्माण झाली आहे की कितीतरी लोक धारावीमधून म्हणजे मुलुंडकरांना हे नको की धारावीकर आम्हाला नको आहेत, पण जी जनसंख्या तिथे वाढणार आहे, लोकवस्ती वाढणार आहे, एक लेनचा रोड आहे, दोन लेनचा रोड आहे, 40 मजल्याची इमारत आली तर जाणार कुठे, ट्रॅफिक किती होणार, रस्त्यावर चालणार कसा, पाणी कसं, वीज कसं येणार, हा जो प्रश्न. आणि हे सगळं होत असताना अध्यक्ष महोदय, ठीक आहे विकास करायचा करा, पण स्थानिकांना प्रत्येकाला तिथे घर मिळायला पाहिजे. हे उद्योग जाणार कुठे हे आम्हाला कळलं पाहिजे आणि कोणालाही अपात्र न ठरवता तुम्ही तिथे घरं दिली पाहिजेत. मध्यंतरीच्या काळात मला ती भेटायला आली लोकं, साधारणपणे आपण पाहतोय मेघवाल समाज होता आणि अजून एक समाज होता, ते सगळे लोक गुजरातमधून अनेक वर्षापूर्वी 150 वर्षापूर्वी येऊन तिथे धारावीत स्थायिक झाले आणि त्या सगळ्या समाजाला जवळपास 80% यादी त्यांची अपात्र ठरवली अध्यक्ष महोदय. म्हणजे 150 वर्ष हे राहत आहेत, हा अदानी ग्रुप आत्ता आलाय आणि ह्यांना सांगतो तुम्ही अपात्र आहात. हे काय ना रोहिंग्या ठरवणार की बांगलादेशी ठरवणार तुम्ही? कसं चाललंय हे अध्यक्ष राज्य? कोण ठरवतं हे की अपात्र कोण आणि पात्र कोण, धारावीवर हक्क कोणाचा आणि मुंबईवर हक्क कोणाचा? अध्यक्ष महोदय, ह्याच धारावीच्या पुनर्विकासासाठी तुम्ही विचार करा, जर तुम्ही आज किंवा इथे कोणी विकासक असतं आणि धारावी त्यांनी विकास करायला घेतलं असतं आणि तुम्ही सांगितलं असतं की नाही मला आता 250 एकर मिळालेले आहेत अधिकचे, म्हणजे 300 आणि 250 एकर 540 एकर मिळालेले आहेत, पण ह्याच्यात मला विकास करायचा नाही, मला ही पण जागा द्या, ती पण जागा द्या, ती पण जागा द्या, ती पण जागा द्या, फुकटात द्या सगळं, आणि इथे विकास करताना हे सगळे लोक अपात्र, ह्यांना मी कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर पाठवणार. आणि हे सगळं करत असताना मुंबई महानगरपालिकेला 7,500 कोटीचा जो प्रीमियम आहे तो येणं बाकी आहे, ते माफ, स्टेअरकेस प्रीमियम माफ, ओपन स्पेस प्रीमियम माफ, सगळं काही माफ. अध्यक्षामध्ये मला बोलू द्या, हा महत्वाचा विषय आहे, मी 5 मिनिटं घेतो, 5 मिनिटं घेतो. अध्यक्ष महोदय, जेव्हा 7,500 कोटी माफ होतात, अध्यक्ष महोदय जेव्हा स्टेअरकेस प्रीमियम माफ होतो, ओपन स्पेस प्रीमियम माफ होतो, हे सगळं माफ होतं, हे सगळे पैसे येणार होते ते मुंबई महानगरपालिकेला येणार होते ना. मग मुंबई महानगरपालिका पुढचा पगार कसा देणार, मुंबई महानगरपालिका पुढचे रस्ते कसे बनवणार, मुंबई महानगरपालिकेचे एक तर स्रोत तुम्ही बंदच केले, ऑक्ट्रॉय असेल किंवा सगळं काही असेल, सगळं काही GST ला दिल्लीला जातं, दिल्ली थोडंफार आपल्या पदरी काही पाडतं, त्याच्यातून काही पुढे आलं तर मुंबईला मिळतं, सगळे पैसे तुम्ही मुंबईचे वळता दुसरीकडे. पण आज प्रश्न उपस्थित होतो की धारावीमध्ये अजून एक घोटाळा जो होतोय तो म्हणजे TDRचा घोटाळा होतोय. इथे मला माहिती आहे अनेक लोक विकासक आहेत, त्यांचे वैयक्तिक धंदे असतील, व्यवसाय असेल. अध्यक्ष महोदय, TDR हा जो कॉन्सेप्ट आहे मुंबईमध्ये, ट्रान्सफरेबल डेव्हलपमेंट राईट, आज कायदा असा झालाय मुंबईमध्ये, एक तर इंडेक्सेशन काढलेलं आहे आणि इंडेक्सेशन काढून जर मुंबईमध्ये तुम्हाला कुठेही इमारत बांधायची असेल तर तुम्हाला TDR पहिला 40% हा अदानी ग्रुपकडूनच घ्यावा लागतो, अदानी ग्रुपकडून घ्यायला लागतो. म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी एका वेळची होती, तसा हा अदानी ग्रुप आलेला आहे. मीटर ह्यांचं, वीज ह्यांची, इलेक्ट्रिक कारचं चार्जिंग स्टेशन ह्यांचं, बाकी सगळं ह्यांचं. बघा, कोणी नीट व्यवसाय करत असेल त्याला विरोध नाही, पण माझ्या मुंबईला लुटून, आमच्या मुंबईला लुटून आम्ही तिथे कोणालाही व्यवसाय करू देणार नाही. एक वीट आम्ही हलवू देणार नाही. अध्यक्ष महोदय, रस्त्यावर यायला लागलं तर रस्त्यावर येऊ, सगळं काही हलवू, पण ह्या धारावीचा विकास करत असताना कोणी मुंबईला आम्ही लुटू देणार नाही, हे आम्ही ठरवलेलं आहे. 7,500 कोटीचं प्रीमियम भरायचं नाही, ही कसली दादागिरी आहे?
TDR आमच्याकडूनच विकत घ्यायचा 40% पहिला, ही कसली दादागिरी आहे? आम्ही UD असेल, नगर विकास असेल, कुठचंही खातं असेल, त्यांचे काही जुमानणार नाही. ही कुठची दादागिरी आहे? मुंबईत जे काय पाहिजे ते फुकटातच पाहिजे, ही कुठची दादागिरी आहे? या ना, व्यवसाय करा, तुम्ही टॅक्स भरा, प्रीमियम भरा, जे काय ते विकत घ्या, रितसर करा आणि जगातले सर्वात श्रीमंत व्हा ना, कोण अडवत आहे? पण माझ्या मुंबईला लुटून आम्ही करू देणार नाही. छातावर जरी वार झाले तरी आम्ही करू देणार नाही, हे आम्ही ठरवलेलं आहे अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, आज मुंबईमध्ये कर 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 कर, मुंबईकराच्या मागे हा कर लागलाच असतो. ह्याच अदानी ग्रुपसाठी अध्यक्ष महोदय, जिथे देवनार डम्पिंग ग्राउंड मोकळं केलं, माझ्याकडे ती नोटीस आहे, कुठेतरी आहे, बीएमसीचं पत्र आहे माझ्याकडे. बीएमसीने पत्र दिलं होतं नगरविकास खात्याला, बीएमसीने पत्र दिलं होतं की हे डम्पिंग ग्राउंड आम्हाला महत्वाचं आहे अध्यक्ष महोदय, आम्ही हे डम्पिंग ग्राउंड देऊ शकत नाही, कचरा रोज तिथे जातो. गोराईमध्ये आमचं सरकार असताना आम्ही जागतिक पातळीवर आशिया खंडातलं सर्वात मोठं गार्डन केलं होतं डम्पिंग ग्राउंडचं कन्वर्ट करून. पण आज हे देवनारचं डम्पिंग ग्राउंड कोणाला देत आहेत? तर अदानी ग्रुपला देत आहेत. बरं, दिलं तर दिलं, त्यांनी ढापलं तर ढापलंच अदानी ग्रुपनी. पुढे काय, तर नगर विकास खात्याकडून आता नोट आली आहे बीएमसीला की आता हे तुम्ही स्वच्छ करून द्यायचं. मालकी कोणाची? अदानीची. काम कोणाचं? अदानीचं. स्वच्छता कोणासाठी करायची? अदानीसाठी करायची. करणार कोण? मुंबई महानगरपालिका. आमचं जर हक्कच नसेल, आमचा अधिकार नसेल, आमचं काही तिथे देणं घेणं नसेल आता, तर मग का आम्ही तिथे पैसे वापरायचे? मुंबई महानगरपालिकेने पैसे वापरायचे. बरं, पैसे नाहीत कारण 2,500-3 हजार कोटीचं टेंडर आहे. मला असं कळतंय की हे टेंडर देखील अदानी समूहालाच दिलं जाणार आहे, त्यांच्या एका कंपनीला दिलं जाणार आहे. आणि जर हे टेंडर त्यांना दिलं जाणार असेल तर मुंबई महानगरपालिकेकडे आता पैसे नाही आहेत, म्हणून एक नवीन कर मुंबईवर लावला जातोय, तो म्हणजे कचरा कर, वेस्ट युजर फी. प्रत्येक महिन्यातून आमच्याकडून पैसे घेतले जाणार का? तर अदानीची जागा स्वच्छ करण्यासाठी, अदानीचा कचरा स्वच्छ करण्यासाठी. म्हणजे अदानी एका बाजूने सगळं लुटत जाणार, प्रीमियम घेणार, सगळं घेणार, आणि मग कर कोण भरणार? तर मुंबईकर भरणार. तुम्ही आम्ही मुंबईकर आपला कराचा पैसा तिथे वापरला जाणार. ह्याला आम्ही अदानी टॅक्स बोलतो, ह्याला आम्ही विरोध करणार म्हणजे करणारच. पण हे सगळं होत असताना मला वाटतं कुठे ना कुठेतरी सरकारने मुंबईकरांना एक आनंदाची बातमी देणं गरजेचं आहे. उद्धव साहेबांचं सरकार असताना, मुख्यमंत्री उद्धव साहेब असताना 500 स्क्वेअर फुटापर्यंतची घरं होती, त्यांना पूर्णपणे प्रॉपर्टी टॅक्स आम्ही माफ करून दाखवला होता. होय, मुंबईसाठी केलं होतं. पण आज आमची मागणी ही आहे की जवळपास प्रत्येक घर आता वाढत चालले. ह्या ज्या अलीकडच्या डेव्हलपमेंट आहेत, BDD आमच्या वेळी झाली, BDD झाल्यासारखं करा ना धारावीचं डेव्हलपमेंट, आमचा विरोध नाही आहे. म्हाडाला पैसे येतील, SRAला पैसे येतील, कॉन्ट्रॅक्टर नेमा आणि करा धारावीचं डेव्हलपमेंट, किंवा त्यांना प्रीमियम भरायला लावा, त्यांना जे जागा घेतात त्याच्यासाठी पैसे भरायला लावा सरकारला. पण आमची मागणी ही आहे की मुंबईमध्ये 750 स्क्वेअर फुटापर्यंत जी घरं आहेत त्यांना तुम्ही प्रॉपर्टी टॅक्स माफ केलाच पाहिजे, ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी आमची ही राहील की BST बससाठी जी भाडेवाढ केली आहे, डबल केलं भाडं, ते रद्द झालंच पाहिजे, ही आमची मागणी आहे. अदानी टॅक्स जो तुम्ही आमच्यावर लावत आहात, जो हा अन्यायी अदानी टॅक्स आहे, तो रद्द केलाच पाहिजे. नुसतं पुढे ढकलून चालणार नाही, रद्द केलाच पाहिजे. आणि जे मुख्यमंत्र्यांनी महोदयांनी मला आश्वासन दिलं होतं नागपूरच्या अधिवेशनामध्ये की जे मुंबईमध्ये फ्री होल्ड करण्यासाठी जो कन्व्हर्जनचा चार्ज लागतो तो कमी करणार आहे, ते आश्वासन अजून बाकी आहे. माझी विनंती एवढीच राहील, जर तुम्हाला निवडणुकीच्या तोंडावर करायचं असेल राजकीय दृष्टीने करा, पण तेव्हा सगळी यंत्रणा ही निवडणुकीत लागली असते, लोकांचा फायदा होत नाही. तुमचे 100 होर्डिंग लावा, आम्ही काही होर्डिंग लावू तुमचे 100 फुटाचे, पण तुम्ही हा फ्री होल्ड करण्याचं जे कन्व्हर्जनचा जो काही चार्ज आहे तो रद्द करा. अध्यक्ष महोदय, जे मी सांगितलं ह्या सगळ्या गोष्टी आम्ही मांडत आलेलो आहे. पण आज हे सगळं होत असताना कायदे सुव्यवस्था मी जास्ती वेळ घेणार नाही, एक दोनच थोडक्यात विषय मला घ्यायचे आहेत, 2 मिनिटात मी घेईन. परत एकदा मला, कारण मी माझी सहानुभूती मुख्यमंत्री महोदयांबरोबर आहे, त्यांचं युती धर्म त्यांना पाळणं गरजेचं आहे. त्यांचं मी पहिलंच सांगितलं होतं की अभिनंदन करायचं ते ह्या गोष्टीसाठी करायचं की ज्या लोकांसोबत ते बसलेत, जे बाकीच्या गटांमध्ये आहेत, चड्डी बनियन गँग, ते काय करतात, त्याच्यात एक गोष्टी आहे, ते एक गोष्ट आहे, त्याच्यात काही केलं त्या चड्डी बनियन गँगनी, कुठे जाऊन बुक्का मारतात, कुठे जाऊन काही करतात, तर काय करतात ते मग येऊन, कारण त्यांच्यावर कारवाई तर होत नाही, ते काय बोलतात, मुख्यमंत्री महोदयांना येऊन सांगतात की पहली गल है की सारी गलती मेरी नहीं. काय बोलतात ते, की पहली गल है की सारी गलती मेरी नहीं, चल जी है भी तो क्या मैं तेरी नहीं. आणि मग मुख्यमंत्री कारवाई करू शकत नाहीत. तर मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक ह्याच्यासाठी करतो की त्यांनी खूप सहनशीलता दाखवलेली आहे. आता कुठे ना कुठेतरी मुंबईकरांच्या मागण्या असतील, शहरातल्या मागण्या असतील, आणि जे काही हे चड्डी बनियन गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. आणि शासन काय असतं, जनतेसाठी काय चालतं, कसं चालतं हे त्यांनी दाखवणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे जे काही शब्द वापरलेत, नेमकं कोणावर कारवाई व्हावी, नेमकं त्यांची चड्डी कोण, त्यांची बनियान कोण, हे एकदा त्यांनी सांगावं ना. जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका. वापरायचे ना असे शब्द. कोणासाठी वापरताय हे शब्द? कोणासाठी शब्द होते हे? कोणासाठी शब्द होते? हिंमत असेल तर त्यांनी बोलून दाखवावं हे शब्द कोणासाठी होते. उगाच काही चाललंय, उगाच टीका करायची म्हणून काही का? आम्ही साहेब अरे एक तासापासून ऐकतोय, काय बोललो नाही. मला नाही नाही साहेब, मी बोलायला देणार नाही. मला मी एक शब्दामध्ये आमचा कोणी बोललेलं नाही, पण हे शब्द कुठले? रुलिंग मधून शब्द या तर काढून टाकावं, या तर त्यांनी स्पष्ट करावं, हिंमत असेल तर. नेमकं ते कोणाबद्दल बोलत होते एकदा स्पष्ट करावं सभागृहामध्ये, बघूया हिंमत.